तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज चालू असलेल्या भव्य दिव्य अशा मौजी बलवडी सरकार केसरी या मैदानामध्ये आपल्या सर्वांचे टॉपचे नंदी नक्की कोणत्या गटात गटपास झाली आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन नवीन अपडेट आपल्याला मिळत राहतील. तर मित्रांनो, गट क्रमांक 1 ते 25मध्ये नक्की कोणकोणते टॉपचे नंदी गटपास झाले आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग. तर मित्रांनो, गट क्रमांक 1मध्ये गानंदकरांचा बाब्या आणि दुर्गा गटपास झाले आहे. गट क्रमांक 2मध्ये किरण आप्पा यांचा रायना आणि भारत गटपास झाले आहे. सातारा एक्सप्रेस बलमा आपल्याला गट क्रमांक 8मध्ये बलमा आणि छब्या सुंदररित्या पळून सेमीसाठी पात्र झाले आहे. विठ्ठल नाना यांचा तेजा आणि रायबा गट क्रमांक 9मध्ये गटपास झाले आहे. तसंच मित्रांनो, वाटेगावकरांचा बादल आणि हरण्या गट क्रमांक 23मध्ये सुंदररित्या पळून गटपास झाले आहे. आपल्या सर्वांचा लाडका अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा आणि त्याच्या जोडीला होता चैतन्य. सर्जा आणि चैतन्याची एकच गाडी गटाला पळाली व सेमीसाठी पात्र झाले आहे. मित्रांनो, ते गट क्रमांक 24मध्ये पळाले. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका घोटकरांचा रॉकेट, छोटा सर्जा आणि पाखऱ्या, शेवाळ्याबांचा पाखऱ्या गट क्रमांक 25मध्ये सुंदररित्या पळून सेमीसाठी पात्र झाले आहे. मित्रांनो, या सर्व नंदींना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, माहिती आवडल्यास तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट आपल्याला मिळत राहील. धन्यवाद.